आळवाई, तालुका भालकी इथं 8 वर्षीय मुलगा रुद्रप्रताप हा कुटुंबासोबत शेतात गेलेला होता. तिथं हाताने माती खेळण्यात तो मग्न होता. काही वेळानं अचानक आईची नजर त्याच्याकडे गेली. तर पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रविवार दिनांक 16 रोजी सायंकाळची ही घटना आहे. रुद्रप्रताप पांडुरंग कोटमाळे, वयवर्ष 8 असं मुलाचं नाव असून रविवारी सायंकाळी 6 वाजता रुद्रप्रताप त्यांच्या कुटुंबातील वडील, आजी, आजोबा या सर्वांसोबत शेतामध्ये गेला होता. रविवार असल्याने वडील त्याला शेतात चल फिरून येऊ असं म्हणाले होते. मात्र पुढं असं घडणार याची पुसटशी कल्पना कुणालाही नव्हती. त्यावेळी शेतात वादळी वाऱ्यासह मध्यम पावसाची सुरुवात झाली. दरम्यान शेतात असलेल्या रुद्रप्रतापच्या अंगावर वीज पडली आणि तो जागीच खाली कोसळला. विजेचा झटका जोरात बसल्याने रुद्रप्रतापचा जागीच मृत्यू झाला. पित्याच्या डोळ्यादेखत मुलाचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्याने पित्याचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. त्याच्या निधनामुळे परिसरात शोककळा पसरली आहे. तसेच या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.